नमस्कार, मुंबई कुणाची या खास कार्यक्रमात आपलं स्वागत. मी विक्रोळी पार्कसाईटच्या शिवाजी मैदानात आहे आणि शिवाजी मैदानात काय चित्र पाहायला मिळतंय, लाडकी बहीण योजनेसाठी जी अंमलबजावणी आहे सरकार दरबारी होते, कलेक्टर कामाला लागलेत, तहसीलदार कामाला लागलेत, तलाठी कामाला लागलेत, पक्षाचे जे राजकीय पक्षाचे कार्यकर्ते आहेत ते सुद्धा कामाला लागले आहेत. आणि हे सगळ्या महिला जे दिसत आहेत या बचत गटाच्या महिला आहेत, बरोबर? सगळ्या बचत गटाच्या महिला आहेत. तुम्ही कशासाठी आला?
बचत गटाच्या मीटिंगसाठी.
काय मीटिंग आहे? मीटिंगमध्ये काय ऐकलं?
काय काय योजना आहेत, काय नाहीत, असं म्हणजे माहिती सांगितली बचत गटाबद्दल. स्वाती नवलेतर्फे बोलवले त्यांनी.
स्वाती नवले करपे कोण आहेत त्या?
स्वाती नवले बचत गटाच्या मुख्य आहेत.
हां, मुख्य आहेत. कुठल्या पक्षाचं काम करतात ते?
भाजप.
भाजपच्या.
भाजप.
म्हणजे राजकीय पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत ते बचत गटाचा आधार घेऊन लाडकी बहीण योजना असेल किंवा लाडका भाऊ योजना असेल ती राबवण्याचा प्रयत्न करतात. आता शासकीय यंत्रणा सुद्धा जी आहे ती सुद्धा शासकीय यंत्रणा या कार्यक्रमात सहभागी आहेत. एक्सपर्ट म्हणून कुठलं अभियान आहे आपलं?
माझं दीनदयाल अंत्योदय योजना, राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान अभियानाअंतर्गत आपण वस्तीस्तर संघाची स्थापना आज करण्यासाठी इथे आलेलो आहोत. त्या अनुषंगाने महिलांनी पण लाडकी योजनेचा लाभ घेतला पाहिजे. त्यांचे काही महिलांचे वैयक्तिक अकाउंटसुद्धा नाही, तर त्या महिलांनी वैयक्तिक अकाउंटसुद्धा खात्यात म्हणजे आर्थिक दृष्टीने त्या सक्षम झाल्या पाहिजे. त्या अनुषंगाने त्यांचं वैयक्तिक खातं असलं पाहिजे. त्या या वस्तीस्तरांच्या माध्यमातून ते सुद्धा आम्ही त्यांना सांगतो आहे.
म्हणजे खातं असल्याशिवाय काही योजना मिळणार नाही. म्हणजे बचत गटाचे मिळतात, पण आता ही लाडकी बहीण योजना जी आहे याच्यासाठी अकाउंट असणं महत्त्वाचं आहे.
आमच्या योजना तर देतोच, बचत
त्यामुळे बँकेच्या बाहेर गर्दी लागलेली आहे. राजकीय पक्षाचे जे शाखा आहेत, कार्यालय आहेत त्याच्यामध्ये गर्दी लागली आहे. सगळ्या महिला ज्या आहेत त्या फॉर्म भरायला येत आहेत. बरोबर आहे चित्र हे?
ते आम्ही तर आमचे BC लावूनच अकाउंट काढतो सर. आपण महिलांना खूप गर्दी नाही करू देत. आपण ज्या महिलांचे अकाउंट नाहीत, ॲक्च्युली आम्ही जेव्हा SHG काढतोय ना तेव्हा 10 महिलांचे अकाउंट काढतो. वस्तीस्तर संघ जेव्हा काढतो तेव्हा 100 महिलांचे अकाउंट तिथं कंपल्सरी काढून घेतो, कारण त्यांनी छोटे छोटे जे पैसे असतात त्यांचे ते त्यांनी इंडिव्हिज्युअली सुद्धा भरल्या गेले पाहिजे, त्यांच्याकडे येतात. हा आमचा उद्देश असतो, म्हणजे आमचा अधिकारी म्हणून की महिलांची एक आर्थिक बाजू भक्कम व्हावी या अनुषंगाने त्यांनी जमा केले पाहिजे. तर तेव्हाच आपण गर्दी महिलांना गर्दीत नाही जाऊ देत बचत गटांच्या, कारण BC त्यांच्या बँकेचे आपण बोलवतो आणि त्यांना सांगतोय की आमचे बचत गट ओपन करायचे आहे, अकाउंट ओपन करायचं आहे, त्यांचे इंडिव्हिज्युअल खातेसुद्धा तिथेच ओपन झाले पाहिजेत. तर तेव्हा आम्हाला बँक सर्व नॅशनलाइज बँकेमध्ये असतं यांचे अकाउंट आणि ते आम्हाला
तुमचं नाव काय?
स्वाती नवले.
तुमचं बचत गटाचं काम आहे?
हो.
म्हणजे तुमचं स्वतःचं एक बचत गट?
हो, हां.
आता या सगळ्या महिला कुठल्या आहेत, कुठल्या विभागात?
घाटकोपर विभागातल्या पूर्ण.
पूर्ण. किती महिला आल्यात आता?
1001 महिला आहेत, 1000 महिला आहेत.
बरं, किती महिलांपर्यंत तुम्ही पोहोचलात? म्हणजे मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी लाडकी बहीण योजना घोषित केली, ही घोषित झाल्याबरोबर सगळ्या महिलांचे फॉर्म भरायला सुरुवात झाली. हां, मग ते उद्धव ठाकरेची शाखा असेल किंवा Eknath शिंदेची असेल किंवा congress ची असेल, ठीक आहे, आता तुमचा विषय नाही पण हे पॉलिटिकल लोकांचा विषय आहे. पण मला ताई हे सांगा की लोकांचा किती प्रतिसाद आहे?
लोकांचा भरपूर प्रतिसाद आहे. माझ्या बचत गटाच्या सर्व महिला ह्या सर्व ॲग्रेसर आहे या कामासाठी आणि बचत गटामार्फत पण त्यांना भरपूर फायदे मिळत आहेत.
हां,
मॅडम सपोर्ट करतायत, त्यामुळे खूप चांगल्या पद्धतीने चाललेलं आहे सर्व. गव्हर्नमेंटच्या शासकीय योजना पण भरपूर मिळत आहेत आम्हाला. बस.
अच्छा, फॉर्म कसा आहे? मला सांगा की लाडकी बहीण योजनेचा फॉर्म कसा भरला? ऑनलाईन भरला.
ऑनलाईन भरतो आम्ही. हो हो.
पण यांच्यामध्ये अवेअरनेस आहे का की पहिला खातं उघडलं पाहिजे तरच तुम्हाला कुठल्याही सरकारी जे योजना आहेत त्याचे पैसे मिळतील?
नाही, फक्त लाडकी बहीण योजनेसाठी आम्ही खातं उघडा असं.
सांगते.
हो.
तर या सगळ्या महिला, ताई नाव काय तुमचं?
कविता माळी.
बचत गटात काम करता?
हो.
कुठला बचत गट आहे?
तेजस्वी बचत गट आहे.
पण सरकार हे बचत गट निर्माण करतं, हे महिलांच्या सक्षमीकरणासाठी करतं, तर खरंच बचत गटाकडून काम होतं का? सरकार त्यांना मदत करतं?
हो, करते.
हां,
या योजनेमार्फत अशा बऱ्याच काही ज्या शिकायला आज आम्ही आलो आहोत ऐकला याला म्हणजे.
म्हणजे हे प्रशिक्षण आहे. आता मला सांगा, तुम्ही बचत गटाचं काम करताय, थोडंसं उभं राहा, आणि किती वर्षापासून काम करता तुम्ही?
मी आता चौथं वर्ष चालू आहे.
4 वर्षात तुम्ही किती सक्षम झाला सांगा?
हो, खरं झालोय. आत्मविश्वास वाढला माझ्याबरोबर माझ्या 10 महिलांचा वाढला, बऱ्यापैकी वाढला. म्हणजे अगदी घरातून बाहेर नव्हते निघत, बँकेत जायला घाबरत होत्या ते आता आम्ही प्रत्येकीला असं महिना वाटून दिला की तू जा, तू जा, तर मग त्याच्यामध्ये तो आत्मविश्वास वाढला ह्या.
तुम्ही 4 वर्षापासून काम करता, म्हणजे 2.5 वर्षापूर्वी, 1.5 वर्षापूर्वी उद्धव ठाकरेंचं सरकार होतं, त्यावेळी बचत गटाचं काम सुरू होतं,
हो, पण आमच्या मावींतर्फेच आहे, त्याच्यातच आम्ही ते काम करत होतो.
त्यावेळेला सरकार मदत करत होतं.
हो, जे काही योजना होत्या त्या आम्हाला मावींतर्फे कळत होतं. इतकं आम्हाला माहीत नाही की ते uddhav thackeray आहेत की हे मुख्यमंत्री होते का, आम्ही फक्त स्वातीताईच्या ह्याच्यामध्ये आहोत.
म्हणजे ह्या बोलल्या तिथे जाणार तुम्ही, बरोबर?
हो, त्यांच्यावर विश्वास आहे आमचा.
पण इथं राजकीय पक्षाचे कार्यकर्ते आहेत.
ते काय आम्हाला सांगत नाही, आम्हाला जे जे आहे ना ते सरळ सांगतात.
हां, ताई नाव काय तुमचं?
माझा आशिका अशोक गुरव.
अच्छा, कुठलं गाव तुमचं?
मी रामनगरमध्ये राहते, घाट.
किती वर्षापासून बचत गटाचं काम?
4 वर्ष.
4 वर्ष आली. गाव कुठलं म्हटलं?
खेड.
खेड, म्हणजे सगळे कोकणचे आहेत. म्हणजे घाटकोपर, विक्रोळी, पारसाईट इथे बरेचसे कोकणी लोक आहेत.
हां.
आता मला हे सांगा की लाडकी बहीण योजना 1,500 रुपये तुम्हाला महिन्याला मिळाले, घर सक्षम होईल?
नाही होणार.
नाही होणार. किती मिळायला पाहिजे?
<laughs>
किती मिळायला पाहिजे?
किती मिळालं आता दिले ते घेणार. आता ₹1500 देणार ना दर महिन्याला, ते घेणार. आता त्याच्या व्यतिरिक्त काय?
हां, आता ताई बघा, इथे फोटो लागलाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, सावित्रीबाई फुलेंचा लागलाय. म्हणजे कुठलंही सरकार असो, मग ते उद्धव ठाकरेंचं असो, congress चं असो, कुणाचंही असो, ते असं म्हणतं की बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानुसार देश चालला पाहिजे, महिला सक्षम झाले पाहिजे, मुलांना मोफत शिक्षण मिळालं पाहिजे. पण मला खरं सांगा, तुम्ही बचत गटात काम करता, हे सरकार महिलांसाठी काम करताना दिसतंय? कुठलंही सरकार?
हां. करतात.
मग तुम्ही तर आता म्हटलं 1,500त काही भागणार नाही.
<chuckles>
दीड बरं, लाडका भाऊ जी योजना आहे तर ते लाडका भाऊ दिलं पाहिजे का?
हां, द्यायला पाहिजे.
द्यायला पाहिजे.
हां.
चला, काय ताई नाव काय तुमचं?
मोहिनी कांबळे.
काय घरी कोण कोण आहे?
घरी सासू, मिस्टर, दीर वगैरे आहेत. जाऊ.
आता बचत गटाकडून काय काय काम केलं मला सांगा. 4 वर्षात तुम्ही 4 वर्ष दुसरं वर्ष काय काम केलं, तुम्हाला किती फायदा झाला?
नाही, माझं हे दुसरंच वर्ष आहे. फायदा म्हणजे आम्हाला लोन मिळालं बचत गटाचं, म्हणजे व्यवसाय करण्यासाठी. 1.5 लाखाचं लोन मिळालं आमच्या पूर्ण गटासाठी. मग ते आम्ही सगळ्या बायकांनी वाटून घेतलं आणि ज्यांना जे जे म्हणजे कामं काय जे बिझनेस वगैरे करायचे ते करतात त्याच्यातून असं.
बिझनेस करताय,
हां, म्हणजे छोटा छोटा, असं काही मोठं नाही. कोणाचं भाजीचा वगैरे असेल तर ते करतात, कोण टेलरिंगचं काम करते, असं म्हणजे स्वतः.
थोडासा आधार होतो.
हां, आधार होतो थोडाफार.
मुलं किती आहेत?
मुलं मला 2 मुलं आहेत.
कितवीला आहेत ती?
एक 6वीला आहे, एक 3रीला आहे.
एक तिसरीला, एक सहावीला आहे. काय नाव आहे मुलांची?
आरुष आणि रेयांश.
मुलांना घरी पती काय काम करतात?
ते गोदरेजमध्ये काम करतात.
किती पगार आहे त्यांना?
पगार म्हणजे 15-16 हजारपर्यंत येतो.
तुम्ही काय करता?
मी घरीच असं म्हणजे चैनीचा माल वगैरे बनवते.
आता हे बचत गटातून तुम्हाला किती मिळतात?
बचत गटातून असं म्हणजे मिळत नाही. मी असं जे आहे ते व्यवसाय वगैरे करते घरगुती, त्याचे काय 3-4 हजार
3-4 हजार ते आणि 15,000, 20,000.
हां.
20,000, 20,000मध्ये मुलांचं शिक्षण होतं तुमचं?
होत नाही, म्हणजे ॲडजस्ट करावं लागतं. असं म्हणजे काय एवढं हे बॅलन्स असं भविष्यासाठी असं काही शिल्लक राहत नाही, पण सध्याचं चालतंय थोडं फार असं.
चालतंय.
का
मुलांना काय बनवणार? डॉक्टर, इंजिनियर काय बनवणार?
मुलांना मला इंजिनियर बनवायचं आहे. मुलाचं स्वप्न आहे एरोनॉटिक इंजिनियर बनायचं, पण त्याच्यासाठी म्हणजे चालू आहे, पैसे तर लागणारच.
पैसे लागतील. हां, बघा, आता मी तर ऐकलं MBBS असेल, वैद्यकीय शिक्षण असेल किंवा इंजिनिअरिंग असेल, एवढं डोनेशन झालं आहे.
असं गव्हर्नमेंटने खूप डोनेशन.
हां, मग ते कसं करणार मला सांगा?
त्यासाठी सरकारने थोडीफार मदत केली तर बरं होईल, म्हणजे लोकांच्या म्हणजे मुलांच्या भविष्यासाठी, जे मुलं सक्षम आहेत त्याच्यासाठी, तर त्यांच्यासाठी एका त्यांच्या म्हणजे ह्याच्या पद मार्क पर्सेंटेज जे काय असतील त्याच्यानुसार त्यांना जर मदत वगैरे केली ना तर खूप म्हणजे असं मदत होईल पुढच्या त्यांच्या भविष्य.
महागाई आहे का हो ताई?
महागाई खूप आहे, खूप वाढले भाज्या.
मग आता हे 1,500 पुरेसे आहेत का?
1,500 तर पुरेसे नाहीत.
ते बघ, सगळे माना हलवत आहेत. हा, पुरेसे आहेत?
नाही ना, नाही.
पुरेसे आहेत? महागाई किती आहे मला सांगा.
महागाई एक भाजी घ्यायला गेलं तर 20-25 पाव किलो आहे. एक पाव किलो भाजी घेतली तर 25 किंवा 30 रुपये पाव आहे. मग कसं परवडणार आणि कसं काय करणार?
मग सरकारने नेमकं काय केलं पाहिजे? आता सरकार तर मदत करतंय 1,500 रुपये सरकारच्या तिजोरीत
शेतकऱ्याला मदत केली पाहिजे. सरकारने बी बियाणं स्वस्त दरात दिले पाहिजेत शेतकऱ्याला. आज मी शेतकऱ्याचीच कन्या आहे. मी गावावरून जाऊन आले, पण शेतकरी अक्षरशः पाणी नाही प्यायला, त्यांना पाणी नाही. शेतकरी कुठं, सरकार हा कुठं डोकून बघत नाहीये. अक्षरशः मी आले शेवाळ्यागत पाणी पितात लोक. आमचं स्वतःचं गाव आहे, पण काहीच नाही. म्हणजे असं म्हणजे पाण्याची अजिबात सोय नाही, पाणी पण पडत नाही. फक्त आले पीक वगैरे आले, पण म्हणजे
पण आता लाडका भाऊ योजना आहे, म्हणजे 12वी जो पास आहे त्याला 8,000 मिळणार, तुम्हाला 1,500 मिळणार, तर याच्यात भागणार नाही?
कसं भागणार साहेब? कारण महागाईच तेवढी वाढली, कसं बाई भागणार?
चला, काय ताई नाव काय तुमचं?
माझं शांता सदैव काळे.
शांता सदैव काळे. डोळ्यात पाणी आहे बघा, डोळ्यात पाणी आहे.
पाणी म्हणजे शेतकऱ्याच्या डोळ्यात पाणी आहे. अक्षरशः शेतकरी रडतोय अक्षरशः, म्हणजे खूप बिकट परिस्थिती गावाला. काही भाजी नाही, काही नाही, काही नाही. सध्या एवढी महागाई वाढली खूपच, म्हणजे बी बियाणं स्वस्त नाही आहे. आज एक हे बी पेरलं तर ते गेलं तर परत बी घ्यायला पैसे नाहीत शेतकऱ्याकडे. अशी खूप.
तुम्ही जेव्हा मतदान करायला जाता, प्रत्येक नेता असं म्हणतो की आम्ही तुमच्यासाठी काम करतो, शेतकऱ्यांसाठी काम करतो, तेव्हा मतदान करताना तुम्हाला काय वाटतं?
आम्ही मतदान आता जे आहे ते करतोच ना. प्रत्येक म्हणजे सरकार चांगलं यावं, चांगली आमची पाण्याची सोय व्हावी, शेतकऱ्याची सोय चांगली व्हावी, हेच आम्हाला अपेक्षित आहे, बाकी काहीच नाही.
हा बचत गटाचा मेळावा आहे, लाडकी बहीण योजनेची माहिती असेल किंवा त्यांचे फॉर्म भरून घेणं असेल इथे सुरू आहे. ताई नाव काय तुमचं?
मीना सेलार.
मीराजी, मीना ताई उभं राहत. काय गाव कुठलं आहे तुमचं?
माझं गाव पुण्याला.
पुण्याचे आहात तुम्ही.
हां.
आता या ताई ज्या बोलल्या, तर मला सांगा, सरकारने मोफत योजना दिली पाहिजे की हाताला काम दिलं पाहिजे, महागाई कमी केली पाहिजे? काय
महागाई कमी केली पाहिजे.
मोफत दिलं पाहिजे की नाही दिलं पाहिजे?
हो, दिलं पाहिजे.
काय दिलं पाहिजे मोफत?
जे काय गरीब शेतकऱ्यांना जे लागतं ते त्यांनी मोफत दिलं पाहिजे.
मोफत दिलं पाहिजे.
हो.
घरी कोण कोण आहे?
माझे मिस्टर, माझी दोन मुलं. मुलीचं लग्न झालं.
मिस्टर काय करतात?
ते कंपनीमध्ये आहेत.
किती पगार आहे?
त्यांना आहे 20.
पण एवढं सगळं भागतं मग?
नाही भागत, मुलगा पण जातो कामाला.
सरकारने लाडकी बहीण योजना घोषित केली, तुम्ही पहिल्यांदा जेव्हा ऐकलं तुम्हाला कसं वाटलं?
छान वाटलं, पण तेवढ्या ह्याच्यामध्ये नाही भागू शकत ना ते.
हे सगळं निवडणुकांसाठी आहे. निवडणूक आता 4 महिन्यावर निवडणूक आहे म्हणून हे सगळं करताय.
नाही.
मी एक प्रश्न विचारतो, उद्धव ठाकरेंचं काम चांगलं होतं की एकनाथ शिंदे?
एवढं काय मला माहिती नाही.
अडचणीचा प्रश्न आहे. चला, या सगळ्या महिला ज्या आहेत त्या बचत गटाच्या निमित्त इथे आलेल्या आहेत आणि अनेक म्हणजे विक्रोळी पश्चिम, घाटकोपर पश्चिम मधले हे सगळे मतदार आहेत. आणि ताई नाव काय तुमचं? नाव काय?
मोनिका सुरेश साखरे.
साखरे. गाव कुठलं आहे?
औरंगाबाद, संभाजीनगर.
संभाजीनगर. मी पण मराठवाड्याचा आहे. आता मला सांगा की बचत गट जे आहेत, सरकार महिलांना सक्षम करण्यासाठी, ताकद देण्यासाठी, तिला पायावर उभं करण्यासाठी बचत गट निर्माण करतात, त्यामध्ये पैसे टाकतात. बचत गटाचा फायदा होतो?
हो. हो, सगळ्यांना मदत मिळते, अडीअडचणीला असतात सगळे, त्याच्यामुळे बचत गटाचा फायदा होतो.
आता त्या ताई ज्या आहेत त्या म्हटल्या की मदत देण्यापेक्षा महागाई कमी केली पाहिजे, शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे. केलं पाहिजे का?
आता ते सगळं मॅनेजमेंटवर असतं ना, सरकारचं, प्रत्येक जणाचं असतं, प्रत्येक जणाला जसं ठेवावं लागते, प्रत्येकाला त्या त्या पद्धतीने करावं लागतं ना.
मॅनेजमेंट.
काय नाव तुमचं?
माझं नाव संगीता राजेश पाल आहे आणि मी पण एक गुरुमाऊली स्वयंसहायता महिला बचत गट चालवते. आणि हा काही जी काही तुम्ही गर्दी बघता ही कोणत्याही राजकीय पक्षासाठी गर्दी आलेली नाही आहे, तर ती आमच्या स्वातीताई नवले ज्या महिला आर्थिक विकास महामंडळमध्ये RGB सदस्य म्हणून कार्यरत आहेत त्यांच्यासाठी ही गर्दी आलेली आहे. आणि यांच्यामार्फत बचत गट म्हणजे काय, त्याचे फायदे काय हे त्यांनी सर्व महिलापर्यंत पोहोचलेत. आज हजारो महिला या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. तर आमचा हा कार्यक्रम घेण्यामागचा एकच उद्देश आहे की प्रत्येक महिला आर्थिक, सामाजिक आणि राजकीय दृष्ट्या सक्षम झाली पाहिजे. तिला आर्थिक पाठबळ देऊन वेगवेगळ्या योजनांच्या द्वारे.
तुम्ही किती वर्षापासून बचत गटाचं काम करता?
मी 5 वर्षापासून सर.
5 वर्षामध्ये तुमच्या विभागातील किती महिला सक्षम झाल्या?
माझ्या विभागातील जवळजवळ सर 1001 महिला सक्षम झाल्या आहेत, ज्यांना आम्ही थोडी वडेपावची गाडी सुरुवात करून दिली आहे. काही महिलांना आम्ही साडीचे छोटे छोटे घरगुती बिझनेस स्टार्ट करून दिलेले आहेत माननीय सौ स्वाती नवले मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली. काही वर्षापूर्वीच प्रारंभ, काही वर्षापूर्वी आकांक्षा या योजनेअंतर्गत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय शिंदेजी, Eknath शिंदेजी यांच्या अंतर्गत त्यांनी 168 बचत गटांना 1 लाख रुपयाची सबसिडी मिळवून दिली आहे की जे गट एक 5 ते 7 वर्षाने सातत्याने कर्ज घेऊन उद्योगधंदे चालवत होते अशा गटांना त्यांनी सबसिडी आणून दिली.
तुम्ही कुठल्या पक्षाचं काम करता?
मी कोणत्याही पक्षात नाही आहे, अजिबात नाही.
नक्की खोटं नाही बोलायचं, बघा कॅमेऱ्यावर आहात तुम्ही.
इथे बसलेल्या प्रत्येक व्यक्तीला विचारा, कॅमेऱ्यात घ्या सर, कुठेही घ्या बाईट, मी जर कोणत्याही पक्षात जॉईंट असेल तर मी लगेच राजीनामा देईल.
आता मी थोडं पॉलिटिकल विचारतो. विरोधकांचं असं म्हणणं आहे, म्हणजे congress, NCP, Sharad Pawar यांचा पक्ष, ते असं म्हणतात की ही योजना जी आहे ही काही दिवसच राहील, पुढे चालणार नाही. काय वाटतं, ही चालेल योजना?
ही योजना तर चालवलीच पाहिजे. जर रुलिंग पार्टीने ही योजना स्टार्ट केलेली आहे की लाडकी बहीण योजना, तर बहिणीला 1,500 रुपये ही आर्थिक मदत देऊन तिचा खर्च भागणार नाही आहे. माझ्या मते ही आर्थिक मदत देऊन त्यांना एक रोजगार, एक प्लॅटफॉर्म असा उपलब्ध करून दिला पाहिजे की जेणेकरून ती स्वतःच्या हिमतीवर आर्थिकदृष्ट्या सक्षम होईल आणि स्वतः आणि स्वतःच्या कुटुंबाचं पोट भरेल. मगच त्या महिलेचा सर्वांगीण विकास आणि एक उत्तम समाज निर्माण होण्यास मदत होईल.
निवडणुकांसाठी ही योजना आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
असू शकते सर, मे बी पॉसिबल. निवडणूक आहे तोपर्यंत कदाचित
आत्ताच लाडकी बहीण कशी आठवली, 1.5 वर्षापूर्वी का नाही आठवली असं ते म्हणतात.
असेलही सर. आता त्या गोष्टी ज्या शासनाने केलेल्या आहेत त्याच्या मागे त्यांचं काय उद्दिष्ट आहे किंवा काय ध्येय आहे हे आम्हाला पूर्णपणे माहीत नाही आहे, याची पूर्णपणे कल्पना नाही आहे. पण ते असू पण शकतं. पण ते या योजनेअंतर्गत जर माझ्या प्रत्येक काम करणाऱ्या महिलेला, भगिनीला, घरकाम करणाऱ्या, धुणंभांडी करणाऱ्या भगिनीला थोडीशी आर्थिक मदत होत असेल, ती अतिशय सुंदर योजना आहे आणि त्यासाठी मी माननीय मुख्यमंत्र्यांना मनपूर्वक धन्यवाद व्यतीत करते.
कोण Eknath शिंदेचं काम कसं आहे, Uddhav ठाकरेंचं कसं आहे?
खूप छान आहे सर, खूप छान होतं सर.
दोघांचे छान होतं. दोघं एकमेकांचं म्हणतात की तुम्हाला काही काम नाही होत.
अरे सर, आता ते तर पॉलिटिकल इश्यू आहेत, तुम्हाला तर माहिती आहे.
पॉलिटिकल इश्यू असल्यामुळे दोघाही प्रत्येक
पण हे बचत गटाचा वापर राजकीय पक्ष करून घेतात आपल्या फायद्यात.
नाही, बचत गटाचा वापर अजिबात आम्ही कोणत्याही राजकीय पक्षांना करू देत
मी नाही म्हणत, पण इतर लोक.
हां, जर काही असे राजकीय पक्ष असतील तर नक्कीच बचत गटाच्या महिलांचा वापर करून घेत असतील सर, पण हे पूर्ववत आपण सत्य ते मानून चालू शकत नाहीत.
खूप खूप धन्यवाद. आणखी काही महिलांशी आपण बोललो. ताई, नाव काय तुमचं?
प्रिया शिर्के.
प्रियाजी, उभं राहा. गाव कुठलं आहे तुमचं?
आम्ही कोकणवाले.
हे सगळे कोकणचेच लोक दिसतात मला, हे जास्त कोकणचे लोक जास्त आहेत का?
अच्छा. अच्छा.
पण प्रियाजी, मला सांगा, लाडकी बहीण योजना सरकारने आणली, ती पुरेशी आहे का हो महिलेला उभं करण्यासाठी?
नाही, तसं तर नाही काहीच. काय होणार आहे, उगाचच काहीतरी एक हे केले की महिलांना लाडकी महिलांना देणार करून काय होणार आहे काय माहिती नाही. फॉर्म तर भरून घेतात. आता ते खरं आहे का खोटं आहे माहीत नाही आम्हाला. मी तर अजून भरली नाही.
पण सरकारच्या योजनेवर लोकांचा विश्वास का राहत नाही? मी काय या योजनेविषयी बोलत नाही. कुठल्याही सरकारने एखादी योजना आणली की लोकांना विश्वासच नसतो.
नाही होत, खरंच नाही होत.
का होत नाही असं का होत?
काय कधी कोणाला काय भेटतं, एखाद्याला भेटतं, एखाद्याला नाही भेटत, काय होतं, म्हणून कोणाला विश्वास नाही होत.
तर मला सांगा, ही लाडकी बहीण योजना 1,500 रुपये देणार आहे. मी काही महिलांना असं ऐकताना पाहिलं की तुम्ही या फुकट देण्यापेक्षा तुम्ही हाताला काम द्या असं ते म्हणतात. हे बरोबर आहे की थोडी थोडी मदतही फार होते?
हे बघा, मदत दिले तरी चांगलंच आहे. कधी कोणाला मदत भेटत नाही, एखादा महिन्यात दाखवतात, नंतर ते बंदच करतात, काहीच गव्हर्नमेंट करत नाही असं.
तुम्ही बचत गटाचं काम करता
हो, आता मी जॉईंट झालेली आहे.
कधीपासून?
आता झालं, वर्ष झालंय माझं.
वर्षभरात काय काम झालं?
नाही, सध्या आता माझं पण तब्येत ठीक नव्हतं, मी अजून काय केले नाही. लोन बिन वगैरे काय आम्हाला साहित्य भेटतं, आमचं बचत गटमध्ये देतात.
राजकारण आवडतं तुम्हाला?
नाही मला.
भाषण ऐकायला आवडतं?
नाही मला
तर बाळासाहेबांचं भाषण तर आवडत असेल ना?
कोणाचंच भाषण मला, कोणाचंही भाषण,
बाळासाहेब ठाकरेंचं, राज ठाकरेंचं, उद्धव ठाकरेंचं, एकनाथ शिंदेचं.
हे बघा, भाषण कोणाचंही आवडत नाही, नाहीच आवडत. कोण कोणाला आम्हाला काय राशन भरून देतात का? आम्हाला मेहनतच आम्हाला भेटणार आहे. कोण कुठलाही नेता आम्हाला राशन भरून नाही देत का तुम्ही गरीब आहे काय काय आहे करून कोण मदत नाही करत. आमच्या आम्हालाच मेहनत करायचं आहे ना.
किती मुलं आहेत तुम्हाला?
3 आहे.
काय करतात ती?
माझा मुलं इंजिनियर आहे.
इंजिनियर आहे. झाला इंजिनियर कंप्लीट झाला, जॉब लागला?
हो, लागलं
लागला. घरात आनंदी आनंद
आहे ना, म्हणून तर बोलते कोणावर कुठल्या नेत्यावर विश्वास नाही ठेवायचा.
खूप खूप धन्यवाद. काय नाव तुमचं? उभं राहा थोडं. काय नाव?
राजकुमारी वाल्मीकि.
राजकुमारी वाल्मिकी. कुठे राहायला आहे?
इधर ही पार्क साइड.
मराठी येतं तुम्हाला?
हिंदी हिंदी.
हिंदी आता है. अच्छा, ये बताओ कि लाडली बहन योजना मध्य प्रदेश में थी, अब वो महाराष्ट्र में आ गई है, तो कैसे लगा आपको?
अच्छा लगा.
अच्छा लगा. फॉर्म भरा आपने?
अभी नहीं, भरने का है.
भरने का है. तो ये 1,500 रुपये मिलेगा आपको?
अभी देखते मिलेगा कि नहीं मिलेगा.
हाँ, तो घर में कितना, आप अकेले हो कि और कोई है?
देख.
दो लोगों को मिलना है एक घर में?
मैं अकेली हूँ।
बच्चे क्या करते हैं?
छोटे हैं बच्चे अभी।
कितने साल?
17 साल की बेटी है, 14 साल की है।
अच्छा, क्या बनाओगे बच्चों को?
अभी उनके ऊपर है, बच्चों के ऊपर है, क्या बनना है उनको। हम लोग अपना काम कर रहे हैं पढ़ाई लिखाई कराने का।
ये बताओ, ये लाडली बहन योजना से eknath shinde की पार्टी को फायदा होगा?
अभी ये नहीं बोल सकती हूँ।
नहीं होगा? नहीं बता नहीं सकते?
हाँ ना।
uddhav thackeray को जानते हो?
हाँ।
कैसा भाषण करते हैं?
ठीक है, अच्छा है।
अच्छा है. और eknath shinde कैसे भाषण करते हैं?
ठीक है वो भी।
वो भी अच्छा है. चला, महिला बचत गटांचा हा मेळावा आहे. अनेकांचे फॉर्म भरून घेतले जातात. सरकारी यंत्रणा आहे, ते सरकारी यंत्रणेमार्फत हा कार्यक्रम सुरू आहे. पण बचत गटाचा वापर राजकीय पक्षही करून घेतात. पण एखादी योजना जर बचत गटाच्या माध्यमातून महिलांपर्यंत पोहोचत असेल तर त्याला सुद्धा चांगलं काम म्हटलं पाहिजे. इथे जी मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना आहे. ताई नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार. सविता अविनाश प्रजापती.
सविता अविनाश प्रजापती.
प्रजापती.
मला सांगा, मुलं किती आहेत तुम्हाला?
2.
किती वर्षाची आहेत?
एक 13 वर्षाचा, एक 6 वर्षाची मुलगी आहे.
हा, आता आणि घरात महिला किती आहेत?
मी आहे, माझी मुलगी.
म्हणजे फॉर्म एकच भरणार?
हो हो.
फॉर्म भरला?
नाही अजून.
मग त्यासाठी बँक अकाउंट उघडावं लागेल.
बँक अकाउंट ओपन आहे, पण थोडे प्रॉब्लेम येत आहेत ना मध्ये मध्ये.
काय प्रॉब्लेम येत आहे?
म्हणजे राशन कार्ड 15 वर्षाचं पूर्ण पूर्वीचं पाहिजे.
हां, डोमेसाईल.
ते नसेल तर शाळेचा दाखला पाहिजे. मग ते काढायचं, हे ते असे कागदपत्र जमा करायला थोडा वेळ लागतोय.
हां, पण 1,500 मिळाल्यामुळे तुम्हाला आनंद वाटतो?
तात्पुरता ठीक आहे ते, एवढे हे नाही.
मग सरकारने काय केलं पाहिजे? सरकारच्या तिजोरीत पैसा नाही आहे, सरकारला रेव्हेन्यू मिळत नाही आहे आणि तरीसुद्धा ते एवढी मदत करतात. 1,500 असेल, शेतकऱ्यांना 6,000 असेल, तर मग काय सरकारने काय केलं पाहिजे नेमकं?
हो. सरकारने जास्तीत जास्त रोजगार वाढवायला पाहिजे. म्हणजे महिला घरी आहेत, त्यांना बाहेर जाता येत नाही, तर त्यांना घरी बसून काय काम भेटेल हे पण महिलांना पुरवायला पाहिजे जास्तीत जास्त. कारण बऱ्याचशा महिलांना बाहेरच जाता येत नाही, घरातच असतात अटकून.
लोकसभेला मतदान केलं तुम्ही?
हो, केलं.
महाविकास आघाडी की महायुती?
आत्ताचं केलं महाविकास.
महायुती.
हां.
Eknath Shinde, Bhajap?
Eknath Shinde.
Eknath Shinde. Eknath शिंदेचं काम कसं वाटतं?
आज ठीक आहे.
ठीक आहे. उद्धव ठाकरेंचं कसं होतं?
त्यांचं पण चांगलं होतं त्यांचं.
अच्छा, ठीक आहे, चांगलं होतं. पण यावेळेला कोण जिंकेल? eknath shinde जिंकतील की uddhav thackeray? तर भाषणं तर बघत असाल तुम्ही.
एवढे नाही.
एवढे नाही?
हं, हं, हं.
राजकारण आवडतं की नाही?
एवढं नाही.
एवढं नाही. बाळासाहेब ठाकरे माहिती आहे?
हो हो.
त्यांचं भाषण आवडत असेल?
हो, त्यांचं आवडत होतं.
त्यांचं पण. त्याच्यानंतर शरद पवारांचं?
त्यांचंही पण होतं.
त्यांचं पण आवडतं.
हो.
चला ताई, नाव काय तुमचं?
संध्या संध्या पांडुरंग ढगे.
कुठे राहिलाय?
Park site Vikhroli.
Parkside Vikhroli कुठे?
Varshanagar.
वर्षानगरला. आता हा कार्यक्रम कसला आहे मला सांगा.
हा बचत गटाचा कार्यक्रम आहे आणि खूप छान कार्यक्रम आहे. ह्याच्या आम्हाला खूप उत्साहित वाटतं आणि ह्याच्यातून आम्हाला खूप काही शिकायलाही भेटले. ह्याच्यापासून आमची खूप प्रगती पण होते. जे नॉलेज नव्हतं, जे जनरल नाही भेटत, ते बचत गटाच्या माध्यमातून मॅडम आम्हाला जे सहकार्य करतात किंवा ज्या गोष्टी समजून सांगतात, त्यातून आम्हाला खूप म्हणजे नवीन नवीन कल्पना, खूप असं ज्या नवीन योजना येतात त्या आमच्यापर्यंत पोहोचवतात. खूप छान होते.
सरकारच्या योजना ज्या आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचतात. तर लाडली बहीण योजना तुमच्यापर्यंत पोहोचली?
हा, पोचले.
पहिलं कधी ऐकलं तुम्ही की बाबा बहिणीला 1,500 रुपये मिळणार आहे? किती दिवस झाले?
तरी आता 15 दिवस झाले.
15 दिवस झाले. तर या योजनेमुळे एकनाथ शिंदेंना फायदा होईल निवडणुकीत?
कदाचित होऊ शकतो. त्यांचं कार्य जर कार्यच तसं आहे त्याच्यामुळे होऊ शकतो.
आणि उद्धव ठाकरेंना?
आता एवढं काही सांगू शकत नाही.
बरं, नेते आवडतात तुम्हाला? नेत्यांचं भाषण आवडतं?
हां, आवडतं.
कोणाचं आवडतं सांगा?
तसं पहिलं तर शक्यतो राज ठाकरे जे बोलायचे तेच खूप आवडायचं. बाळासाहेब ठाकरेंचे पण खूप भाषण ऐकलेत, ते पण खूप छान होते. मग आता शक्यतो एवढं नाही व्यवस्थित म्हणजे.
राज ठाकरेंचं भाषण चांगलं असतं, एकदम कडक असतं ना, ठोक एकदम.
हां, खूप कडक असतं. हां, एकदम रोखठोक.
लोक त्यांना मतं का देत नाही?
आता एवढं काही सांगू शकत नाही, पण आम्ही
आपण एक विचार करतो ना की भाषण तर खूप चांगलं आहे, चांगलं बोलतायत, पण लोक त्यांना मतदान का करतात?
आता एवढं तर नाही काही सांगू शकत.
या वेळेला कोण जिंकेल? भाजप महायुती जिंकेल की uddhav thackeray महाविकास आघाडी?
नाही, एवढं नाही काही सांगू शकत. <chuckles>
गेल्या वेळेला राज ठाकरेंनी भाजपला पाठिंबा दिला होता, बरोबर केलं होतं की चूक केली?
नाही, एवढं मी त्यातला काही एवढा अभ्यास नाही केलेला, एवढं काही सांगू शकत नाही.
खूप खूप धन्यवाद. विक्रोळी पार्कसाठी इथे बचत गटाचा कार्यक्रम आहे. बचत गटामध्ये लाडली बहीण योजनेचे फॉर्म किंवा त्याची माहिती किंवा इतर ज्या योजना आहेत त्याची माहिती दिली जाते. सगळ्या महिला ज्या आहेत त्या कार्यक्रमाला आलेल्या आहेत. दुपारची वेळ आहे, ही शाळेला जाण्याची वेळ आहे किंवा दुपारी जेवण बनवण्याची वेळ आहे, तरीसुद्धा मोठ्या प्रमाणावर या इथे महिला पोहोचलेल्या आहेत. एक छोटासा आधार जो आहे तो राज्य सरकार देण्याचा प्रयत्न करतोय. विरोधकांच्या या योजनेला विरोध जरी नसला तरी ही योजना फक्त निवडणुकांसाठी घोषित करण्यात आलेली आहे अशा प्रकारचा आरोप होत आहे. महिलांचे फॉर्म भरण्यासाठी झुंबड उडाली आहे, बँकेसमोर असेल किंवा राजकीय पक्षाच्या कार्यालयासमोर. पण काही ज्या शासकीय यंत्रणा आहेत त्या अशा प्रकारचे मेळावा घेऊन त्या मेळाव्याला पॉलिटिकल पक्षाचे कार्यकर्ते असतील किंवा इतर जे कार्यकर्ते असतील त्यांना बोलवलं जातं आणि फॉर्म जो आहे तो भरून घेतला जातो. आता पाहायचं की लाडली बहीण योजना आणि लाडका भाऊ या योजनेमुळे महायुतीला फायदा होतो की नाही होतो. पण या निमित्ताने, निवडणुकीच्या निमित्ताने लोकांच्या मनाचा विचार तर निदान थोडाफार तरी केला जातो आहे. जो रोजगार आहे त्याला दोन पैसे देण्याचं काम जे आहे ते केलं जात आहे. जी महिला आहे तिला दोन पैसे देण्याचं काम केलं जात आहे. मग हे एकनाथ शिंदेचं सरकार असो किंवा कुठलंही सरकार असो, या सरकारचा पहिलं काम जे असतं की लोकांचं सक्षमीकरण करणं, तरुणांचं करणं, महिलांचं सक्षमीकरण करणं, त्यातला हा एक भाग असतो निवडणुकानिमित्त असेल. तुर्तास मी इथेच थांबतो. मी उद्या तुम्हाला पुन्हा भेटणार आहे अशाच एका ठिकाणी. Video journalist Siddhesh Vilas Athawale, news state Maharashtra.